की एवढं क्राऊड आणि मॅनेजमेंट, वेगवेगळ्या लोकांना भावना असतात, ते पश्चिम द्वारमध्ये तिथं थांबले तर ते वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या रिक्वायरमेंट आहे. काही समोर जायचं आहे, काही प्रदक्षिणा करायचं आहे, काही घाटाला स्नान करायचं आहे. तर तिथं पोलीस काही ट्रेंड होते, त्यांना ऑलरेडी त्यांना अनुभव होता. असं आम्ही रेंजवरून बाकी महाराष्ट्रामध्ये कुठे बदली झाले होते ते अधिकाऱ्यांना आम्ही बोलून घेतले होते. त्याचा खूप फायदा झाला. आणि काही चॅलेंजेस, हे चॅलेंजेस सगळं आम्ही डॉक्युमेंटेशन करणार आहे की पुढं पुढं काय काय चॅलेंजेस आलं होतं, काय आम्ही केले. तर ते एक सिस्टम असायला पाहिजे की चॅलेंजेसही खूप खूप काय आले. काही भाविकांना ट्रॅफिक जाम झालं होतं, काही इन्सिडेंट होत होते, काही लोकांना मिसिंग झालं होतं, काही चेन स्नॅचिंग होत होते. आणि तर तुम्हाला सांगितलं 2700 लोकांचं फॅमिली इकडं तिकडं झालं होतं, तर ते सगळं पोलीस स्टेशनला आले होते, आमचा पोलीस हेल्प सेंटरला होते. तर ते हे सगळं आम्ही व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करून याचा कंटिन्यू हे सिस्टम चालू असायला पाहिजे, हे सगळं आम्ही केलेले आहे. चॅलेंजेस खूप आले, बट प्रत्येक ह्याचा आम्ही अँटिसिपेट केले होते की हे आलं तर काय करायचं, हे सिच्युएशन आलं तर ते असं ब्रीफिंगमध्ये पण अधिकाऱ्यांना माहीत झालं होतं. नंतर अचानक लास्टमध्ये ते दगडी पूलमध्ये बॅरिकेड आम्ही टाकले होते, बट काही लोक उडी मारत होते. तर तिथून फोन आला की कलेक्टर साहेब पण ते बघितले, आमचा अधिकारी बघितले आणि IG sir पण कॉल दिले की असं असं आहे म्हणून. तर तिथं फोर्स पाठवले आम्ही. नाहीतर अचानक काहीतरी झाला तर ते पूर्ण उडी मारत आहेत आणि खाली पूर्ण पाणी आहे, तर ते एखादा ते बॅरिकेड ब्रेक झाला तर सगळं तिथं प्रॉब्लेम होणार. तर ते झालं. नंतर आणखी एक गोष्टी आम्ही केले होते की पाणीमध्ये तुम्ही बघितलं एवढं भाविक होते, एकही असं इन्सिडेंट नाही झालं की तिथं कोणी बुडवले असं काही काही नाही झालं. तर ते त्याच्यासाठी प्लॅनिंग आम्ही खूप केले होते की तिथे NDRF team होतं, SDRF team होतं, डिस्ट्रिक्टचं टीम होतं, तिथं स्विमर्स, एक्सपर्ट स्विमर्स ते मंदिरकडून त्यांना घेतले होते. तर ते त्यांना आम्ही एक लाईन तिथं प्लॅस्टिक बॅरिकेड टाकले होते, तसं पुढे गेलं तर ते तुमचं तिथपर्यंतच ते हे आंघोळ करत होते. तर त्याच्यासमोर आम्ही काही बोर्ड्स, काही पोलीस तिथं ठेवले होते, जेणेकरून ते भाविक खूप आतमध्ये जाणार नाही आणि एखादा इन्सिडेंट झाला तर परत आम्हाला रेस्पॉन्ड करायचं नाही आहे. असं खूप काही इन्सिडेंट झालेले आहे, तर ते आम्ही डॉक्युमेंट करून आणखी नेक्स्ट इयर आणखी पुढं इम्प्रुव्हमेंट करणार.
या संपूर्ण.
लावले प्रत्येक गाडी खूप आमच्याकडे ॲटलिस्ट 300 गाडी होते, बाईक्स हे कामासाठी 100 बाईक होते. ते बाईक कुठं आहे तर आम्हाला ते ॲपमध्ये आम्हाला बाईक दिसत होते की बाईक इथं इथं आहे, त्यांना सूचना द्यायचं हे होतं. लास्ट आहे की कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, तुम्ही वारीमध्ये गेले तर तुम्हाला नेटवर्कच भेटत नाही, बिलकुल भेटत नाही. तर आम्ही दोन हे केले होते की 50 ठिकाणी आम्ही हॉटस्पॉट वायफाय टाकले होते. तर वायफाय अधिकारी, अंमलदार, सरकारी अधिकारी, आरोग्याचं डिपार्टमेंट त्यांचा अधिकारी त्यांना ॲक्सेस दिले होते की ते वायफायमध्ये बसा आणि तुम्हाला जे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते काय बघायचं आहे, ड्रोन व्हिडिओ पण आम्ही टाकत होतो, तर ते त्यांना इझी झाला. सेकंड आहे की आम्ही काही नेटवर्क बूस्ट पण केले होते. तिसरं आम्ही ते हॉटलाईन नंबर घेतले होते, हॉटलाईन फोन्स, ते खूप फायदा झाला. 200 हॉटलाईन फोन्स घेतले होते. लास्टपर्यंत आमचा सिनियर ऑफिसर असतील, फील्ड ऑफिसर, त्यांचं क्लिअर एकही ठिकाणी कम्युनिकेशन ब्रेक न होता कम्युनिकेशन झालं. लास्ट आहे की वायरलेस टेक्नॉलॉजी आहे आमचं वॉकी टॉकी, ते पहिल्यांदा आम्ही पूर्ण नातेपुते पासून अकलूज आणि पंढरपूर एकच कंट्रोल रूम सेटअप केले होते. आम्ही जास्त रिपीटर्स मागून घेतले होते. वॉकी टॉकी सगळं अधिकारी, अंमलदार जे फील्ड ऑफिसर्स होते त्यांच्याकडे होतं, जेणेकरून जे काही इन्फॉर्मेशन आहे तर ते तिथं वॉकी टॉकीमध्ये पण चालू होतं आणि कोणाला अर्जंटमध्ये कॉल करायचं आहे डायरेक्ट तर ते आमचं डायरेक्ट कम्युनिकेशन पण चालू होतं.